हस्तांतरण, बरोबर. RBI बेनिफिट ट्रान्सफर की R B I dividend transfer? R B I dividend transfer. ठीक आहे, चलो एक हेडिंग टाका फक्त, R B I dividend transfer, R B I dividend transfer, बरोबर. मी शंभर टक्के सांगतो, यावर यावर्षी प्रश्न यायला पाहिजे बरं का, काही करून यायला पाहिजे म्हणजे यायलाच पाहिजे. याचं कारण हा मागच्या दोन तीन वर्षापासनं हा काय होता, बरोबर, करंटमध्ये होता. चलो, RBI लाभांश हस्तांतरण, मी नोट्स पण देतो Telegram वर. आणि याला काय करा, हा काय करंटचं लेक्चर नाही आहे, बरोबर. हे लेक्चर कशाचं आहे, तर जे इकॉनॉमीचा संदर्भ पुस्तक असेल तुमचं त्याला हे जॉईन करा, हे लेक्चर आणि काय आपलं नोट्स. ओके, चलो लक्ष द्या बा. विषय काय, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया लाभांश. बघा, लाभांशला इंग्लिशमध्ये dividend म्हणतात, प्रॉफिट म्हणत नाही, बरोबर. हस्तांतरण, कोणाला हस्तांतरण, तर कोणाला रे, ओके, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया की मोदी ऑफ इंडिया? हा हा, अरे पहिले भारत सरकार होता, आता काय झालं, मोदी सरकार झालं बाबा. चला, तर इथं भारत सरकारला काय केलं, हस्तांतरित केलं. ठीक आहे, चलो पहिल्यांदा बेसिक पासून जाऊ आपण. ओके, आता पहिल्यांदा RBI लाभांश, लाभांशला इंग्लिशमध्ये dividend म्हणतात आणि एक शब्द प्रॉफिट असतो. मग आता दोन मध्ये बा फरक काय असतो, बरोबर ना. प्रॉफिट म्हणजे काय, तर जिथं तुम्ही इन्व्हेस्टमेंट करता त्यामधनं मिळालेले पैसे, बरोबर, त्याचा पर्पजच इन्कम असतो. Is that clear? आणि dividend म्हणजे काय, तर याच्या दोन व्याख्या होते. अशा ठिकाणी जिथं तुम्ही मालक नाही पण तुमची इन्व्हेस्टमेंट आहे, त्याच्यामधला नफा म्हणजे dividend, समजला. आणि नंबर दोन, नॅचरली ट्रान्झॅक्शनमुळे जे तुम्हाला प्राप्ती होते त्याला आपण dividend म्हणतात, समजलं का. म्हणजे उदाहरणार्थ याच्याकडनं एक हजार रुपये उधार घेतले, याला एक हजार रुपये उधार दिले, याला मी याच्याकडनं सहा टक्के व्याज घेतला, याला चार टक्के व्याज दिला, मला सांगा दोन टक्के न कळत मला प्रॉफिट झाला. ओके, is call काय, dividend. चला कळलं. मग कोणाला dividend झालं इथं, कोणाला, RBI ला, समजलं. मग पहिला मुद्दा येतो इथं की बा RBI च्या लाभांशाचे कोणते साधने आहे, म्हणजेच मला सांगा RBI च्या इन्कमचे स्रोत कोणते आहे. आपण स्टेप बाय स्टेप जाऊ, ओके, लास्ट पर्यंत व्यवस्थितपणे नोंदणी करत राहा. पहिल्यांदा आपण बघू RBI लाभांश म्हणजे काय, म्हणजे इन्कमचा स्रोत कोणता आहे, बरोबर. दुसऱ्यांदा आता बघू आपण की नेमकं हे इन्कम कितीपर्यंत जाते. मग आपण बघू गव्हर्नमेंटला ट्रान्सफर का करते, किती केला आतापर्यंत. जे आजची न्यूज आहे की टू पॉईंट कुठं दहा लाख कोटी आहे, कुठं अकरा लाख कोटी आहे, तर टू पॉईंट टेन लाख कोटी काय केले गव्हर्नमेंटला हस्तांतरित केले, जे आतापर्यंतचा लार्जेस्ट अमाऊंट आहे.
काल मी आपल्या Telegramवर कात्रण पण टाकलेलं होतं, बरोबर नाही का? त्या दृष्टीनं हा एक्सपेक्टेड प्रश्न आहे. चला कळलं इथपर्यंत. आणि तशी परीक्षा ऑगस्ट सप्टेंबर असल्यामुळे हा याच दोन हजार चोवीसच्या कंबाईनच्या पूर्वपरीक्षेला हा अपेक्षित प्रश्न आहे. Is that clear? त्यामुळे पहिला प्रश्न येतो RBI च्या इन्कमची साधने कोणती आहे? कारण आपण बेसिकमध्ये काय शिकलो? R B I is not a व्यापारी bank, R B I is a मध्यवर्ती बँक, बरोबर? RBI ही मध्यवर्ती बँक आहे. RBI कोणती बँक नाही आहे? व्यापारी बँक नाही आहे. व्यापारी बँक म्हणजे काय? जी कर्ज आणि ठेवी देते त्याला व्यापारी बँक म्हणतात, बरोबर? आणि जी फायनान्शियल रेग्युलेशन करते त्याला मध्यवर्ती बँक म्हणतात. मग जर ही मध्यवर्ती बँक आहे तर याच्या इन्कमचे स्रोत कोणते आहे? तर याच्या इन्कमचे स्रोत आहे ऍज अ मध्यवर्ती बँक म्हणून RBI जे काम करते तेच RBI चे इन्कमचे स्रोत आहे. ओके, उदाहरणार्थ पॉईंट नंबर एक, मी तुम्हाला लिस्ट दाखवतो नंतर. पॉईंट नंबर एक, एक शब्द ऐकला का? Repo rate, reverse repo rate. आता त्याच्या खोलामध्ये मी काय जात नाही, पण simply repo rate reverse repo rate म्हणजे काय? एका बँकेकडनं कर्ज घेणे, दुसऱ्या बँकेला कर्ज देणे, बरोबर? आणि केव्हाही मला सांगा, repo rate reverse repo rate चा दर सेम असतो की वेगळा? वेगळा असतो. एवढं तुम्हाला बेसिक माहित असेल की व्याज देण्याचं प्रमाण RBI चं कमी आहे आणि घेण्याचं प्रमाण जास्त आहे. त्यामधनं RBI ला काय प्राप्त होते? नफा. मी तर शब्द लिहितो रेपो व्यवहार. समजलं? पहिलं RBI ला कुठून नफा प्राप्त होतो? रेपो व्यवहारामधनं. रेपो व्यवहार म्हणजे समजलं ना रे? म्हणजे मी खोलात जात नाही, जस्ट नंबर एक. नंबर दोन, तुला माहिती का रुपयाचा विनिमयाचा दर हा कमी जास्त होतो. काय होतो? कमी जास्त. म्हणजे उदाहरणार्थ सिंपल भाषेत कधी डॉलरच्या तुलनेमध्ये जास्त रुपये द्यायला लागतात, कधी डॉलरच्या तुलनेमध्ये कमी द्यायला लागतात. कमी देणं म्हणजे रुपया स्ट्रॉंग होणे, जास्त देणं म्हणजे रुपया कोसळणे. मग अशा वेळेस RBI ला काय करावं लागते माहितीये का? रुपया स्ट्रॉंग करण्यासाठी पैसे म्हणजे डॉलर ओतावे लागतात आणि रुपया स्ट्रॉंग झाला तर डॉलर बाहेर काढावे लागतात, बरोबर? मग मला सांगा, समजा पडला दहा रुपयानं, पडला दहा रुपयानं, पडला म्हणजे डॉलरच्या तुलनेमध्ये दहा रुपये जास्त, बरोबर? आणि वधारला समजून घ्यायचं वीस रुपयानं, मग दहा प्रॉफिट झाला. अरे येस की नो रे? Is that clear? म्हणजेच इथं लक्षात ठेवायचं, सेकंड नंबर लिहितो, विनिमय विनि विनिमय दरातून सुद्धा RBI ला प्रॉफिट होतो. Is that clear? Okay. Number तीन, RBI चे आपण बेसिक RBI च्या प्रकरणामध्ये बघा आपण एक वाक्य शिकलेलो आहे. RBI च्या स्वतःचे इन्स्टिट्यूशन्स पण आहे, आहे ना, नॅशनल हाऊसिंग बँक सारखी आहे ना का, नाबार्ड सारखी. आता त्यांचे शेअर्स ट्रान्सफर करून टाकले तो भाग वेगळा, पण RBI च्या स्वतःच्या इन्स्टिट्यूशन्स आहे ना, त्यामधनं RBI ला नफा प्राप्त होतो, बरोबर. म्हणजे मी असं लिहितो RBI इन्स्टिट्यूट dividend, समजलं? RBI ने स्थापन केलेल्या संस्थेमधनं काय मिळालेला नफा, बरोबर. हे RBI च्या उत्पन्नाचे स्रोत आहे. आणि मला असं वाटते तो प्रश्न इथं नाही विचारणार, टू पॉईंट टेन लाख कोटी, तो प्रश्न विचारेल RBI च्या उत्पन्नाचे स्रोत कोणते आहे. ठीक आहे, एक बार नोट्स देखो, तुम्हाला लक्ष अंदाज येऊन जाईल. बघा, नंबर एक, देशी आणि विदेशी रोख्याच्या होल्डिंगवर व्याज, बरोबर. म्हणजे उदाहरणार्थ उदाहरणार्थ मला सांगा, विदेशातून जर बॉन्ड आणले, अरे कर्जाचं व्यवस्थापन कोण करते? RBI करते ना. मग RBI काय करते? कर्ज घेऊन स्वतःला ठेवते की कोणाला तरी देते? ओके, नंबर एक, त्यांच्या सेवांमधून फी आणि कमिशन, परकीय चलन व्यवहारातून नफा ते विनिमय दर, उपकंपन्या सहयोगी कंपन्याकडून काय परतावा. नंबर दोन, आपण काय शिकलो अजून? रेपो व्यवहारामधनं नफा. Is that clear? हे RBI च्या उत्पन्नाचे साधन आहे. Is that clear? आता RBI चा खर्च बघा कुठे आहे, चलनी नोटा आणि छपाई, बरोबर. हे गव्हर्नमेंटचं इंटरफेरन्स नाही बरं का याच्यात. या बाबतीमध्ये RBI पूर्णपणे काय आहे? स्वायत्त आहे एकोणीसशे चौतीसच्या ऍक्टनुसार. कर्मचाऱ्यांचे पगार, ठेवी आणि व्याज पण द्यायला लागते ना. अरे बाबा, इथं तुम्ही व्याज घेतलं, इथं व्याज द्यायला पण लागेल ना. कार्यालय आणि ऍडमिनिस्ट्रेटिव्ह खर्च आणि आकस्मिक आणि घसारासाठी तरतुदी, म्हणजे काही लागलं तर. Is that clear? मग मला सांगा, उत्पन्न मायनस खर्च is call नफा, आणि नफा जर पॉझिटिव्ह असेल तर त्याला आपण काय म्हणतो रे पोरो? सरप्लस, बरोबर ना. आणि हा सरप्लस ज्याला आपण शब्द वापरलाय काय रे पोरो? लाभांश. समजलं? हा म्हणजे काय वापरलाय? लाभांश. मला सांगा, पहिल्या सेगमेंटमध्ये RBI च्या उत्पन्नाचे स्रोत, RBI च्या खर्चाचे स्रोत, हा पॉईंट क्लिअर हो की नाही? जाऊ भाग दोन कडे सुरू. आता एपिसोड नंबर दोन. आता बघा, आता विषय काय आहे, तुम्हाला एक गोष्ट कळली, RBI च्या उत्पन्नाचे पण स्रोत आहे आणि RBI ला खर्च पण करावा लागते. आणि शेवटी एक गोष्ट नाकारू नका की R B I is a regulatory of Indian financial market as well as institutions. He regulatory body आहे ना. मग अशा वेळेस RBI ला स्वतःजवळ काही पैसे जोखीम म्हणून ठेवावे लागते. तर RBI ज्यामध्ये पैसा जमा ठेवते त्याला म्हणतात कॉन्टिन्जन्सी फंड अरेंजमेंट किंवा कॉन्टिन्जन्सी फंड अकाउंट असं पण म्हणतात त्याला, आकस्मिक निधी खाते म्हणतात त्याला, ज्यामध्ये हे सगळे पैसे जमा होते.
बरोबर. आणि आणि विमल जालान कमिटीनुसार बघा, बरोबर, इथं थोडा गेम चेंजर पॉईंट आहे. विमल जालान कमिटीनुसार जेवढं फायनान्शियल मार्केट आहे आपलं, त्याची जोखीम बघता, बरोबर, साडेपाच टक्के पैसे RBI नं स्वतःजवळ रिझर्व्ह ठेवणं आवश्यक आहे. नाही समजलं? सिंपल भाषेत जेवढा तुम्हाला महिन्याचा पुण्यामध्ये खर्च येतो, बरोबर, त्याच्या साडेपाच टक्के रक्कम ही twenty four is equal to seven मोबाईलच्या मागे असणं गरजेची आहे. कळलं का आता? कशा मागे? मोबाईलच्या मागे. इथं काही चहापत्तीचा डबा नसतो. अरे कळलं का रे? त्याला म्हणतात सीएफए. संपला आता. या वर्षीच्या बैठकीमध्ये असं ठरलं की साडेपाच वरून हे न्यायचं साडेसहा वर, बरोबर. Point to be noted. हा प्रश्न युपीएससी ला विचारण्यात येईल. या बसा. हा प्रश्न कशाला विचारण्यात येईल? युपीएससी ला. चहा वगैरे बोलू. हा प्रश्न कशाला बोलवण्यात येईल? युपीएससी ला. ओके. हा, कारण एवढे मायन्यूट प्रश्न दोनच परीक्षेमध्ये येते, Combine आणि युपीएससी, राज्यसेवेला येत नाही. Is that clear? हा बैठक घेतला की आपण साडेसहावर शिफ्ट व्हायचं. According to which committee? Vimal Jalan committee. त्याचा उल्लेख मी लास्टमध्ये करतो. चला, कळली इथपर्यंत? चला, पैसे कुठे जमा होते? ठीक आहे. आता बघा, दरवर्षी RBI आपल्या या अकाउंटमधनं, या कॉन्टिन्जन्सी फंडमधनं गव्हर्नमेंटला ट्रान्सफर करते, दरवर्षी करते. का बरं? कारण ठेवून काय करणार आहे? कारण शेवटी RBI ऍक्टिव्ह ऑपरेशनल मार्केटमध्ये इन्व्हॉल्व्ह होत नाही ना, सगळे नॅचरली त्याचे काय आहे, इन्कमचे स्रोत आहे. मग याची आकडेवारी जर बघितली तर बघा, कालची पेपरला न्यूज होती, RBI देणार विक्रमी लाभांश. बघा, लाभांश शब्द आहे, नफा नाही आहे, बरोबर. किती? तर टू पॉईंट दहा लाख कोटी आहे वित्तीय वर्ष दोन हजार किती तेवीस चोवीस. मी तुमचं लक्ष वेधतो या डायग्रामकडे, सर्व नोट्समध्ये असेल, काळजी करू नका. ऑनलाईन वाल्यांनी टेलिग्राम जॉईन करून घ्या. बघा, तेवीस चोवीस म्हणजे वर्ष संपलं ना बाबा हे, अरे खतम हो गया ना भाई ये अभी, बरोबर नाही का? मग आता कळलं ना नफा किती आहे मला, तर म्हणजे आता मी पैसे देईल आणि पुढच्या वेळेस मी जाईल. बघा, टू पॉईंट दहा लाख कोटी म्हणजे टू पॉईंट टेन ट्रिलियन म्हटलं तरी काही हरकत नाही, चालेल. आणि याच्या आधी हायेस्ट अमाऊंट होती one point seven six lakh कोटी अठरा एकोणीस मध्ये. Is that clear? आणि मी तेव्हाही पण म्हणायचं हा प्रश्न येऊ शकतो, कळलं इथपर्यंत? आणि एकशे बेचाळीस टक्क्यानं याच्यामध्ये वाढ केली आहे मागच्या वर्षीपेक्षा, एकशे बेचाळीस म्हणजे एकशे चौवेचाळीस टक्क्यानं वाढ केली आहे. आणि काल मी तुम्हाला टेलिग्रामवर आठवते एक न्यूज टाकली, जेवढी भारताची जीडीपी आहे त्याच्या शून्य point four zero percent, exact पाहिजे असेल तर थ्री सिक्स पर्सेंट, बरोबर, एवढी रक्कम गेलेली आहे एकूण जीडीपीच्या. The not a big amount. आणि जर माझं तुम्ही बजेट त्याला काय म्हणतात, जर फॉलो केलं असेल, मला बजेटचे दोन लेक्चर युट्यूबवर पडलेले आहे, तुला आठवते का? बजेटमध्ये सरकार म्हणते राजकोषीय तूट कमी होणार आहे, बरोबर? आणि बेसिक लेक्चरमध्ये पण मी तुम्हाला एका गोष्टीकडे लक्ष वेधलं होतं आणि त्यामध्ये म्हटलं होतं की नॉन टॅक्स रिसिप्ट्स सरकारला प्राप्त होऊन राहिली आणि त्यामध्ये सर्वाधिक रक्कम ही RBI कडून येणार आहे. कोणाला आठवते का? कोणाकडून होणार आहे? RBI कडनं. मी बोललो होतो गोल करू करू तीन वेळा. ओके, ना कुठनं टॅक्स मधनं आणि ना नॉन टॅक्स मधनं. नॉन टॅक्स मधून कोणते? RBI. ती ही अमाऊंट आहे one two point ten lakh कोटी. आणि यामुळे सरकार म्हणते की पुढच्या वर्षी आमची राजकोषीय तूट काय होईल? कमी होईल. समजलं का? एकदम साध्या नाही, चौकातल्या भाषेमध्ये समजून सांगितलं. ओके, चौथीतल्या अनपढ पोराला कळते मला काय सांगायचं आहे तर. ठीक आहे, कुठपर्यंत पोहोचलो आपण? RBI च्या उत्पन्नाचे स्रोत, RBI च्या खर्चाचे स्रोत, बरोबर? त्यामधनं सरप्लस तो गव्हर्नमेंटला हस्तांतरित, ती आकडेवारी, बरोबर? सांगा पटापट. लार्जेस्ट अमाऊंट या वर्षी, सेकंड लार्जेस्ट दोन हजार किती? अठरा एकोणीस किती? One point seven six. Okay, चला डन इथपर्यंत. आता पुढे आता प्रश्न येतो की याचा बरोबर फायदा काय किंवा याचा बेनिफिट काय? कोणाला? RBI ला कुठे होईल? कोणाला? सरकारला. ओके, पहिलं मला सांगा, नंबर एक, सरकारचं रेव्हेन्यू इन्कम वाढेल. अरे महसुली प्राप्ती वाढेल ना की भांडवली? महसुली वाढेल. पुस्तकात बघून घ्या, हे भांडवली प्राप्तीमध्ये दिलं आहे. हा, कशामध्ये दिलं आहे? भांडवली प्राप्तीमध्ये दिलं आहे. पॉईंट टू बी नोटेड, बाकी बोलत नाही मी. हे महसुली प्राप्ती आहे कारण यात परत द्यावी लागत नाही. Is that clear? Number दोन, मला सांगा, सरकारचा कर्जा कर्जाचा बोजा वाढेल की कमी होईल? पुढच्या वर्षीचा काय होईल? कमी होईल, बरोबर? साहजिक आहे यामुळे ओके राजकोषीय तूट कमी की जास्त? फिस्कल डेफिसिट काय होईल? कमी होईल. ओके, आणि फिस्कल कॉन्सोलिडेशनला काय मिळेल? चालना मिळेल. Is that clear? हा सरकारला याचा बेनिफिट मानण्यात येतो. एकदम परफेक्ट, एकदम ओके. तर या प्रकारे RBI कडनं, म्हणजे पण त्याच्या खालीच एक न्यूज होती, काल मी बिझनेस लाईन वाचून आलो होतो, RBI नफ्यात आहे, व्यापारी बँका तोट्यात आहे. हा खरंच ना, खोटं नाही बोलत. RBI नफ्यामध्ये गेली म्हणते, व्यापारी बँक तोट्यात गेली म्हणते. कशी काय गेली? आता हे थोडं हायर इकॉनॉमी आहे, मी काय त्याच्यामध्ये जात नाही. असं म्हणतात म्हणतात म्हणजे काल मी फायनान्शियल एक्सप्रेसमध्ये पण वाचून राहिलो होतो एक एडिटोरियल, तो म्हणतोय जाणून बुजून केलं, RBI नं धोरणच असे ठेवले आपले की नफा कमवता आला पाहिजे आणि सरकारला देता आला पाहिजे, मग सरकारचं तूट कमी होईल. Is that clear? Done. आणि हे सहाशे आठवी बैठक होती, सहाशे चारव्या बैठकीमध्ये ठरलं होतं की पैसे द्यायचे आहे, किती द्यायचे बाद में बघू. तेव्हा ठरलं होतं फक्त वन ट्रिलियन द्यायचे, म्हणजे एक लाख कोटी द्यायचे असं ठरलं होतं. आता ठरलं डायरेक्ट दुप्पटच करून टाकली, एकशे बेचाळीस पर्सेंट जास्त आहे ना, एकशे बेचाळीस नाही ऍक्च्युली आकडा एकशे चौवेचाळीस आहे.
ओके, तर या प्रकारे लक्षात ठेवायचं, RBI ला काय प्राप्त झालं? लाभांश. मला सांगा, सगळा मुद्दा क्लिअर? बरोबर. मी टेलिग्रामवर इंग्लिश कात्रण यासाठी टाकतो कारण जे तुम्ही भोळ्या भाळ्या मनानं जे अपेक्षा लावून बसलेले आहे किंवा लोकसत्तामध्येच न्यूज आली म्हणजे परीक्षेला येईल, तसं नाही. ओ साल दुसरा आता ये साल दुसरा आहे. एक्झामिनर कोणता पेपर वाचतो त्यावर डिपेंड आहे ना. Is that clear? म्हणून केव्हाही महत्वाच्या ज्या न्यूज असतात ना त्या लोकसत्ताच्या स्टँडर्ड न्यूजपेपरमधनं अजून त्या क्लिअर करून घ्या. मला वाटतं लोकसत्ताला न्यूजच नाही, ही मटाला न्यूज होती. हा आहे का? ही मटाला न्यूज होती, बरोबर. तर त्या दृष्टीनं जरा व्यवस्थितपणे बघण्याचा काय करा, प्रयत्न करा. ठीक आहे. काय प्रश्न आहे का विचारा पटपट, ऑनलाईनवाल्यांचे बघतो. बोला बोला, काय म्हटलं? एवढी मोठी चौऱ्याऐंशी लागते किती? हो हो बरोबर. हे असं म्हणतात की विनिमय दर आणि रेपो व्यवहार या दोनमुळे भारताचा रुपया बऱ्यापैकी अनफ्लक्च्युएट होता ह्या काळामध्ये, त्यामुळे सरकारला बऱ्यापैकी गव्हर्नमेंटला प्राप्ती झाली. टू पॉईंट मोठी रक्कम आहे बरं का ती. हो, हे शून्य पॉईंट चाळीस जे जी डी पीच्या हे आहे ना, काय बरं एक मिनिट, तो पॉईंट राहिला ना शिकवायचा, असं काय बरं बोलता रे. आता बघा, लाभांशापैकी किती द्यायचं, बरोबर. मी तुम्हाला, तुम्ही काय मला आठवण करून देत नाही रे, सगळं झाल्यानंतर मग म्हणता हा बरं ऑनलाईन पोरो नंतर बघतो तुमचं हे, आपण लिंक पाठव रे, माझ्या हे लिंक नाही. आता बघा, हे ना दोन हजार अठरा एकोणीस, बरोबर, दोन हजार अठरा एकोणीस हे या वर्षी खूप मोठा गदारोळ झाला होता. अठरा एकोणीसच्या आधी माहिती आहे का RBI देत नव्हती, तेवढं देत नव्हती, कमी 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 द्यायची. मोदी सरकारनं डायरेक्ट मागितलं, कारण माहिती आहे का या फायनान्शियल इयरमध्ये दोन निर्णय आले होते, नोटाबंदी, जीएसटी यात, ठीक आहे. आणि त्यामुळे सरकारला काय वाढवायचं होतं आपलं, म्हणजे इंटरनल सर्क्युलेशन वाढवायचं होतं. तेव्हा गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं काय केलं, RBI आपल्या लाभांशापैकी किती रक्कम देईल आणि RBI पण मजबूत असली पाहिजे आणि सरकारला लाभांश पण ट्रान्सफर झाला पाहिजे, यासाठी गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं बसवली विमल जालान कमिटी. कुठली कमिटी? विमल जालान. आणि विमल जालान कमिटीने सांगितलं की बाबा पॉईंट नंबर एक, दर पाच वर्षानं तू रिव्ह्यू करायचं. काय रिव्ह्यू करायचं? की माझ्याकडे किती रक्कम शिल्लक ठेवली म्हणजे फायनान्शियल मार्केट स्टेबल राहील. Is that clear? जी सध्या किती आहे? साडेपाच. आता यावर्षी किती केली? साडेसहा, ज्याचा उहापोह आपण केलेला आहे. नंबर एक. आणि नंबर दोन, हे जे आहे ना साडेपाच साडेसहा, याचा दर पाच वर्षानं रिव्ह्यू घ्यायचा.
किती वर्षांना? पाच. साडेपाच ते साडेसहा करा, ही विमल जालान कमिटीची रिकमेंडेशन होती. मग तुमचा प्रश्न आहे हे कोण ठरवते? तर नंबर एक विमल जालान कमिटी आणि नंबर दोन अंतिम निर्णय कोण घेते? तर RBI चा बोर्ड ऑफ डायरेक्टर. कळलं? त्याची सहाशे आठवी बैठक झाली काल, मी संदर्भ दिला ना तुम्हाला, त्यामध्ये ठरलं हा गव्हर्नमेंटला हस्तांतरित करा. परफेक्ट. अजून काय म्हटलं? बंधनकारक नाहीये. ओके. काय म्हणते नीरज, काय चालू आहे रे बऱ्याच दिवसानंतर? नीरज हा चांगला पोरगा आहे, वाचतो, चांगला अभ्यास करतो. चलो, हा सर्वात लोएस्ट एकवीस बावीस मध्ये, बरोबर आहे. तीस हजार कुठे कुठे दिसतंय बघा बरं, तीस हजार कुठे आहे का कुठं? ओके, सर्वात लोएस्ट आहे ते. मी टाकतो Telegramवर, काय प्रॉब्लेम नाही ते. चला, आलं लक्षात तुम्हाला इथपर्यंत सगळं एकदम परफेक्ट. काय म्हटलं? थर्टी, हा फोर्टी सेवन, हा नाही सांगतो मी तुम्हाला. एकोणीसशे चौतीसच्या ऍक्टचं प्रकरण चार सेक्शन फोर्टी सेवन, बरोबर ना? हेच आहे ना? हा, यानुसार देऊ शकते, बरोबर. आणि अंतिम अधिकार हा कोण घेईल? Board of director. देणं बंधनकारक नाहीये, देणं बंधनकारक नव्हतं म्हणून विमल जालान कमिटी बसवली त्यांनी आणि कमिटीला सांगायला लावलं दे बे पैसे, या कारणामुळे. ठीक आहे, चलो अजून काही दोन मिनिटं बा, ऐक ना बघू काय म्हणते हे संकेत भाई. उपकंपन्यामध्ये बँक येते का? Bank is not a company, समजलं? आणि RBI ची स्वतःची कोणतीही कमर्शियल बँक नाही, कळली इथपर्यंत? उपकंपन्या म्हणजे उदाहरणार्थ आहे ना ते विम्याची विमा काढते L I C, G I C, तशी एक स्वतःची पण कंपनी यांची डायरेक्ट डी आय एल असं काहीतरी आहे ते, जी बँकाचा विमा उतरवते. पाच लाखापर्यंत ठेवीपर्यंत विमा आहे ना तुम्हाला बाबा. त्यामुळे बँक जे विमा ज्या कंपनीकडे उतरवते त्याच्यातून प्रॉफिट होते ना, ती RBI ची कंपनी आहे. व्यापारी बँका is not a okay उपकंपन्या. चला ठीक आहे इथपर्यंत. काय मनीष काय म्हणते रे? हे सगळे तुम्ही कसे काय रे अनअकॅडमीचे हे जुने पोरं आहेत. चलो डन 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 डन. हा विमल जालान कमिटी, ओके चलो डन. ठीक आहे, काही प्रश्न अजून तुमचे?